Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर रात्रीच होऊ लागले स्वच्छ, मनपाच्या स्वच्छतादूतांना सलाम.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर महापालिकेत 2 महिन्यांपूर्वी रुजू झालेले अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी झपाटल्यागत काम सुरू करून सोलापूर शहराला चकाचक करण्याचा विडा उचलला आहे. त्यामुळे गेल्या 1.5 महिन्यापासून कधी नव्हे एवढे सोलापूर शहर बऱ्यापैकी स्वच्छ दिसू लागले आहे. गणवेश तसेच स्वच्छतेचे जॅकेट घालून महापालिकेचे कर्मचारी नेमून दिलेले काम करत आहेत. गेल्या महिन्यात रस्त्यांच्या तसेच फुटपाथच्या आणि दुभाजकाच्या कडेची सुमारे 800 टन माती उचलून शहरातील धूळ कमी करण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शहर स्वच्छतेबाबत दिलेल्या आदेशानुसार आता सोलापूर शहराचा एंट्री पॉईंट असणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेकॅनिक चौकापर्यंतचा रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, रंगभवन चौक, विजापूर वेस, बलिदान चौक, सात रस्ता आदी प्रमुख 23 ठिकाणी रात्री स्वच्छ करण्याचे काम सुरू झाले आहेत. यासाठी 67 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती रवी पवार यांनी दिली.
आत्ता रात्रपाळीला आम्ही जवळपास 66 कर्मचारी 23 रूटवरती डिप्लॉय केलेले आहेत आणि हे रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत रात्रपाळीचं काम सुरू होत आहे.
या स्वच्छता मोहिमेबद्दल शहरवासियांकडून कौतुक होत आहे. सोलापुरातील पार्क स्टेडियमवर 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान होणार Maharashtra आणि त्रिपुरा या संघातील रणजी क्रिकेट सामना. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या हस्ते आज सकाळी सोलापुरातील सात रस्ता येथील सुधाकर कॉम्प्लेक्समध्ये उभारलेल्या चित्रस्पर्श कलाविहार या कलादालनाचे होणार उद्घाटन. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील 1325 जणांचे परवाने रद्द करण्यासंदर्भात सोलापूर ग्रामीण पोलिसांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविला प्रस्ताव. अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांची माहिती. Maharashtra शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या क्रीडा पुरस्कारासाठी 26 जानेवारीपर्यंत ऑनलाईन प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन. बार्शी तालुक्यातील उक्कड गावात नामदेव थोरात यांच्या 2 म्हैस व एका गायीवर वाघाने केला हल्ला.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
बार्शीत पकडलेल्या 6 बांगलादेशी नागरिकांना 21 जानेवारीपर्यंत देण्यात आली पोलीस कोठडी. राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आज Solapur दौऱ्यावर. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं 31 जानेवारीपासून सुरू होणार, तर 1 फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन मांडणार अर्थसंकल्प. रिझर्व्ह बँकेने आता सर्व बँकांना परिपत्रक पाठवून एफडी तसेच लॉकर संदर्भात वारसदार सुनिश्चित करण्याबाबत दिले अधिक आदेश. 5 फेब्रुवारी रोजी दिल्लीत होणाऱ्या मतदानासाठी भाजपनं जाहीर केला संकल्पनामा. लाडक्या बहिणींसाठी 2500 रुपये तर गर्भवती महिलांना देणार 21,000 रुपये. प्रयागराज येथे कुंभमेळा जोमाने सुरू, तर आता Maharashtra ला नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे 12 वर्षांनी होणाऱ्या 2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची उत्सुकता. सिंहस्थ कुंभ मेळाव्याप्रमाणे पुढील कुंभमेळाव्याची जबाबदारी देखील गिरीश महाजन यांच्याकडेच. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुरू केलेल्या शिवभोजन थाळीसाठी आजवर 200 कोटी रुपये झाले खर्च. चीन आणि जपानला लोकसंख्या कमी होत असल्याबद्दल चिंता. चीनमध्ये जन्मापेक्षा मृतांची संख्या जास्त. सुमारे 14 लाख लोकसंख्या घटून 1 अब्ज 40 लाखांवर आली. जपानची लोकसंख्या 15 वर्षापासून घटतीये. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान गेल्या 17 महिन्यापासून तुरुंगात. आता दुसऱ्या प्रकरणात 2000 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्यात पुन्हा 14 वर्षांची कैद. इम्रान खान विरुद्ध 22 प्रकरणे दाखल.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Solapur शहराच्या मध्यवर्ती भागातून वेगाने धावणाऱ्या जड वाहनांना रोखणार कोण? गुरुनानक चौकात 7 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्यामुळे पुन्हा उड्डाणपुलाचा विषय चर्चेत. 10 कोटी रुपयांचा जीएसटी बुडवल्याप्रकरणी अटकेत असलेल्या श्रीकांत आणि लक्ष्मीकांत लड्डा या सोलापूरच्या 2 व्यापाऱ्यांना जामीन नाकारला. पुन्हा होणार सोमवारी युक्तिवाद. Solapur महापालिकेनं लाखापेक्षा जास्त टॅक्स थकबाकी असलेल्या 500 मिळकतदारांची नावे गड्डा यात्रेवर केली प्रसिद्ध.
Solapur जवळील देगाव उपसा सिंचन योजनेचे यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी पाटबंधारे विभागानं काढले 16 कोटी 34 लाखाचे टेंडर. भाजपाचे राज्यातील मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची 18 आणि 19 जानेवारी रोजी मुंबईत होणार 2 दिवसांची बैठक.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावर आज बीड न्यायालयात होणार सुनावणी. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिर्डीमध्ये आजपासून राज्यस्तरीय अधिवेशन. धनंजय मुंडे, छगन भुजबळांच्या उपस्थितीकडे लक्ष. अजित पवारांनी घेतले साईंचे दर्शन. राज्यात तब्बल 4000 महिलांनी लाडकी बहीण योजनेतून आपली नावे घेतली मागे. शासकीय कार्यालयामध्ये लाभ थांबवण्यासाठी अर्ज दाखल. महाकुंभात स्फोटाची धमकी, मध्यरात्रीपर्यंत सर्चिंग, तपासात 18 संशयित पकडले. राजनाथ सिंह लष्कराच्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार. टीव्ही अभिनेता अमन जयस्वालचे वयाच्या 23व्या वर्षी निधन. मुंबईतील जोगेश्वरी रोडवरून दुचाकीवरून जाताना अपघातात मृत्यू.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.